जय भीम. गेली 2 वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळू दे ह्यासाठी माननीय श्री जरांगेदादा पाटील हे त्या ठिकाणी उपोषणला बसलेले आहेत. काही लोकांना असं वाटतं की आम्हाला आरक्षण का पाहिजे आहे, तर ह्याच्या अगोदर आमचं एकत्रित कुटुंब होतं, मोठी शेती होती. त्या पद्धतीनं एकत्रित कुटुंब असल्या कारणानं आम्हाला कोणतीही झळ बसत नव्हती. काही आमची मुलं नोकरीवरती होती, काही मुलं आपली शेतीत होती. आज डेव्हलपमेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची शेती हडप केली जाते. आज शेतकरी शेतापासून वंचित झालेला आहे आणि आज आपला समाज अस्तव्यस्त झालेला आहे. या समाजाला जर भविष्यामध्ये आरक्षण तर मिळणारच आहे आणि जर आरक्षण आपल्या समाजाला मिळालं तर आपल्या गोरगरीब जनतेतील जे आपली जी मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते आज 2-4 मतं कमी पडल्यानंतर, त्यांना मार्क्स कमी पडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना त्याची संधी मिळत नाही आहे, शिक्षणाची संधी मिळत नाही आहे. त्यासाठी आज मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे आवश्यक आहे. मराठा समाज हा देशावरती राज केलेला आज समाज आहे. आज देश टिकला आहे, टिकला आहे, हे मराठा समाजावरती टिकला आहे, टिकवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या माध्यमातून आज देश या ठिकाणी टिकला आहे. या समाजाला आज आरक्षणाची गरज आहे आणि आरक्षण हे दिलं पाहिजे. मराठा समाजानं या अगोदर कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात त्यांच्या आरक्षणामधलं कधीही आरक्षण मागितलेलं नाही, त्यांचा वाटा मागितलेला नाही आहे. आज आपण पाहिलं असता माझे मराठा बांधव आज त्या महाराष्ट्रामध्ये चिखलामध्ये पावसामध्ये आहेत. आज त्यांना त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आहे, जेवण मिळत नाही आहे, त्या ठिकाणी त्यांची संडासाची व्यवस्था देखील बंद केलेली आहे. आज कर्नाटक ह्या केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार, महाराष्ट्र सरकार असेल, या ठिकाणी भाजपचं सरकार आहे. या भाजपच्या सरकारला माझं एक विनंती आहे, तुम्ही मराठ्यांच्या मतांच्या वरती आज तुम्ही सत्तेत बसलाय. आज जर मराठा समाज हा देशावरती राज करू पाहतो तर ह्या सरकारला खाली केल्याशिवाय आज हा मराठा समाज बसणार नाही आहे. आज आपण पाहिलं असता आज आपल्या परिसरामध्ये पण मराठी भाषेवरती अन्याय होतोय. आज ह्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये भरपूर संख्येनं मराठी भाषिक नगरसेवक त्या ठिकाणी आहेत, परंतु माझी मराठी भाषा इथली या ठिकाणी पुसली जाते. हा देखील मराठी माणसावरती, मराठी भाषेवरती हा अन्याय आहे. मराठा समाज हा असा एक समाज आहे की हा प्रत्येक जाती धर्माला, प्रत्येक भाषेला अवगत करणारा समाज आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असता प्रत्येक ठिकाणी मराठा समाजावरती अन्याय होतो. हा अन्याय दूर करण्यासाठी आपण सर्वजण, आपण काल सांगितलेलं होतं की हा मोर्चा जर माननीय जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी होता आणि त्यासाठी संपूर्ण सर्व पक्षातील, राष्ट्रीय पक्षातील सर्व मराठी भाषिक मराठा जनतेला या ठिकाणी येण्याचं आवाहन केलं होतं. या ठिकाणी काही मराठा भाषिक नगरसेवक, राष्ट्रीय पक्षातील नगरसेवक या ठिकाणी आलेत, त्यांचं देखील या मोर्चाच्या माध्यमातून आपण अभिनंदन करतोय. परंतु त्यांना सांगू पण इच्छितो, ज्या ज्या वेळेला मराठी समाजावरती, ज्या ज्या वेळेला मराठी भाषेवरती अन्याय होतो त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभारलं पाहिजे, ही संपूर्ण मराठा भाषिक जनतेच्या माध्यमातून अपेक्षा आहे. आपला मराठा समाज कुणाच्याही तुकड्यावरती जगणारा मराठा समाज नाही आहे. हा मराठा समाज स्वाभिमानी मराठा समाज आहे. त्याच माध्यमातून मराठी समाजानं स्वाभिमानानं जगावं ही अपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभारून मी करू इच्छितो. आज आपण पाहिलं असता प्रत्येक ठिकाणी माझ्या बालकांच्या वरती अत्याचार होतोय. आज शिक्षणामध्ये आपली मुलं वंचित आहेत. आज शेतकरी शेतापासून वंचित आहे. आज आपला मराठा समाज हा शेतकरी समाज आहे, शेतकरी वर्गातील समाज आहे. शेतकऱ्यांच्या वरती ज्या वेळेला अन्याय होतो, जर कोणताही राष्ट्रीय पक्षातील माणूस, कुठल्याही राष्ट्रीय पक्षातील असू दे, तो काँग्रेसमधला असू दे किंवा बीजेपीमधला असू दे, शेतकऱ्याच्या वरती जर अन्याय करत असेल तर त्या त्या पक्षातील मराठी भाषिक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आवाज उठवणं अति जरुरीच आहे. जर तो व्यक्ती जर आवाज उठवेल तरच तो मराठा म्हणून घेण्याच्या लायकीचा आहे. कारण आज मराठी समाजावरती हत्या होतोय, मराठी शेतकऱ्यांच्या वरती हत्या होतोय, मराठी आपल्या व्यावसायिकांच्या वरती हत्या होते. कोणी आपल्या मराठी भाषेतील कोणी मुलं असतील, मग ते जे हॉटेल चालवणारे असतील, कोणी नोकरीमध्ये काम करत असतील, कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, कोणी बिल्डर कॉन्ट्रॅक्टर असतील, या संपूर्ण समाजाला वेठीस धरलं जातं. हे येणाऱ्या काळामध्ये बंद झालं पाहिजे आणि हे बंद करण्यासाठीच आज पावसामध्ये इतका समाज आलाय. कारण गणपती उत्सव समोर असताना या ठिकाणी कालच्या एका हाकेला होतून या ठिकाणी इतका समाज आलाय. या समाजाच्या वतीनं या मराठी भाषिक समाजाचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतोय आणि आभार व्यक्त करतोय. आम्हाला संतोष प्लास्टिक आपले रमेश पावले दादांनी रेनकोट्स दिले होते. मी त्यांना सांगितलं पाऊस पडला तरी आम्ही रेनकोट घालणार नाही, कारण हा रेनकोट पैसे देऊन आणणारा मोर्चा नाही आहे, हा स्वाभिमानी समाजाचा, मराठी समाजाचा मोर्चा आहे. हा इथं कुणालाही 500 रुपये दिले गेलेले नाही आहेत, कुणालाही रेनकोट दिले गेलेला नाही आहे, या ठिकाणी कुणालाही गाडीला पेट्रोल दिलं गेलं नाही आहे, शिरा उपीट काही दिलं गेलेलं नाही आहे. हा समाज या ठिकाणी आलाय, मग तो राष्ट्रीय पक्षातील असो आणि इतर समाज असो, हा स्वाभिमानी समाज आहे. या ठिकाणी आलेल्या संपूर्ण मराठा स्वाभिमानी समाजाचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्याच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो. आणि रमेश दादांनी जे आम्हाला रेनकोट्स दिलेले आहेत ते रेनकोट्स आम्ही मुंबईला पाठवणार आहोत. त्यांनी आता सांगितलेलं आहे की रेनकोट जर वापरणार नसाल तर तुम्ही हे रेनकोट मुंबईला पाठवा. त्याच पद्धतीनं दलित संघर्ष समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वादी या संपूर्ण संघटनेनं या मराठी बांधवांना सपोर्ट दिलेला आहे. खरं म्हटलं तर तसं पाहत असताना मराठी समाजाच्या माध्यमातून मराठी माणसांच्या नावावरती जे व्यवहार करणारे बिझनेसमॅन असतील किंवा राजकारणी लोक असतील, हे देखील या ठिकाणी मराठी समाजाला सपोर्ट करण्यासाठी यायला पाहिजे होतं, परंतु ते नाही आले. त्याबद्दल आम्ही ह्या मंचावरून त्यांचा देखील निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजानं ठरवलं पाहिजे की इथल्या स्थानिक लोकांच्याकडे व्यवहार केला पाहिजे, इथल्या स्थानिक दुकानदारांच्याकडे व्यवहार केला पाहिजे. जे आपल्याबरोबर येतील तरच त्यांच्याबरोबरच आम्ही गेलो पाहिजे. हाच विषय या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी बोलविलात, बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय शिवराय.